नमस्कार, माझे नाव हिंदवी जितेंद्र ढवाण. मी संस्कृत संस्कृती संवर्धन पंचम राज्यस्तरीय श्लोक उच्चारण व स्पष्टीकरण या स्पर्धेत सहभागी झालेली आहे. गट द्वितीय. मी सुभाषितकम मधले काही श्लोक तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. त्यातनं मला काय कळले तेही मी तुम्हाला सांगणार आहे. सुभाषितकम म्हणजे काय ते आपण जाणून घेऊया. सुभाषितकम म्हणजे सुविचार. आपण आता सुरुवात करूया. श्लोक पहिला. भाषा सुमुख्या मधुरा दिव्या गीर्वाण भारती ततोपि काव्यं मधुरं तस्मादपि सुभाषितम. या श्लोकातून मला असे कळले की संस्कृत भाषा आपल्यासाठी महत्वाची आहे. संस्कृत भाषा दिव्य, मधुर व देवभाषा ही आहे, म्हणजेच की आपली संस्कृत भाषा. संत नामदेव देवांनी, संत एकनाथांनी त्यांनी ग्रंथही संस्कृत भाषेमध्येही लिहिलेले आहेत की. श्लोक क्रमांक दुसरा. यस्य नास्ति स्वयं प्रज्ञा शास्त्रं तस्य करोति किं लोचनाभ्यां विहीनस्य दर्पणः किं करिष्यति. या श्लोकातून मला असे कळले की एका व्यक्तीला स्वतःचे ज्ञान नाही, बुद्धी नाही, समजही नाही, त्या व्यक्तीला शास्त्राचा काय उपयोग? एका व्यक्तीकडे स्वतःची बुद्धी नाही, ज्ञान नाही, समजही नाही, तिला शिकवण्याचा काही उपयोग नाही. जसे की आंधळ्या माणसाला आरशाचा काहीही उपयोग नाही. जसे की रावणाकडे किती मोठा ज्ञानी ब्राह्मण होता तो, तरी त्याला त्याचा काहीही उपयोग झाला नाही. श्लोक क्रमांक तिसरा. उ उ उ श्लोक क्रमांक तिसरा. उष इ उष उपकारिषु यः साधू उपकारिषु यः साधू साधुत्वे तस्य को गुणः अपकारिषु यः साधू स साधू सद्भिरुच्यते. या श्लोकातून मला असे कळले की ज्यांनी आपल्याला मदत केली, आपल्याला काही येत नाहीये ते सांगितलं, आपणही त्यांच्याशी तसं केलं, हा आपल्यातला खरा गुण नव्हे. ज्यांनी आपल्याला खूप त्रास दिला, खूप आपल्याला मदत नाही केली, आपल्याला जे येत नाहीये तेही सांगितले नाही, तरीही आपण त्यांच्याशी चांगुलपणाने वागलो तर हा आपल्यातला पहिला गुण आहे, चांगला गुण आहे. जसे की संत एकनाथांवर 100 वेळा थुंकले तरीही त्यांनी त्यांचा रागराग केला नाही. नमस्कार.